नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Primary to Higher Secondary School. शाळेचे नाव दिले आहे Jijau Primary to Higher Secondary School. Address दिला आहे खांडवी, तालुका बार्शी, district Solapur. Academic year two thousand twenty five to two thousand twenty six. तर या ठिकाणी पत्ता दिला आहे शाळेचा, खांडवी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीसकरिता भरती करण्यात येत आहे. टीचर्स रिक्रुटमेंट, शिक्षकाची पदभरती या ठिकाणी किंवा शिक्षक भरती करण्यात येत आहे. Jijau Gurukul is a Sainiki residential school and seeking for application from qualified, experienced and er energetic candidates as under. तर पहा, या ठिकाणी जिजाऊ गुरुकुल ही सैनिकी रेसिडेन्शियल शाळा आहे आणि seeking for application from qualified, experienced and energetic candidates as under. तर खालील क्वालिफाईड, अनुभवी आणि एनर्जेटिक उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे. Serial number, class oblique section, position, qualification, number of post. Serial number one, अनुक्रमांक एक, सेक्शन आहे प्रायमरी फर्स्ट टू फोर्थ, प्राथमिक विभाग पहिली ते चौथीकरिता. पोझिशन पदाचे नाव ई व्ही एस, एन्व्हायरमेंटल सायन्सकरिता जागा आहे, जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता twelfth oblique graduation D Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. प्रायमरी विभाग इयत्ता पहिली ते चौथीकरिता पदाचे नाव E V S, E V S या विषयाकरता जागा भरण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर टू, सेक्शन आहे primary first to fourth, position विषय दिला आहे किंवा पदाचे नाव इंग्लिश, इंग्रजी विषयाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. Qualification twelfth oblique graduation D Ed oblique B Ed, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, सेक्शन आहे secondary oblique higher secondary, position किंवा विषय इंग्लिश, इंग्लिश विषयाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. Qualification master degree in English subject and B Ed, minimum five years of experience. तर या ठिकाणी इंग्रजीमध्ये मास्टर डिग्री हवी आहे, त्याचबरोबर बी एड आणि कमीत कमी पाच वर्षाचा शिकवण्याचा अनुभव पाहिजे आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा या ठिकाणी इंग्लिश या विषयाकरिता भरण्यात येत आहे. नंतर सिरियल नंबर फोर, अनुक्रमांक चार, विभाग सेकंडरी ऑब्लिक हायर सेकंडरी, विषय मॅथ्स, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता master degree in maths subject and B Ed, minimum five years of experience. तर पहा, दिलेल्या विषयामध्ये मास्टर डिग्री पाहिजे गणित विषयामध्ये, त्याचबरोबर बी एड आणि कमीत कमी पाच वर्षाचा शिकवण्याचा अनुभव या विषयाकरिता आवश्यक आहे. एकूण दोन जागा मॅथ किंवा गणित या विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक पाच, विभाग सेकंडरी ऑब्लिक हायर सेकंडरी, विषय सब्जेक्ट फिजिक्स, भौतिकशास्त्र, शैक्षणिक पात्रता master degree in physics subject and B Ed minimum five years of experience. तर पहा, फिजिक्स विषयामध्ये मास्टर डिग्री हवी आहे आणि त्याचबरोबर बी एड आणि कमीत कमी पाच वर्षे शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. एकूण दोन जागा फिजिक्स या विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर सिक्स, विभाग आहे सेकंडरी ऑब्लिक हायर सेकंडरी, विषय सब्जेक्ट बायोलॉजी, जीवशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता master degree in biology subject and B Ed, minimum five years of experience. तर दिलेल्या विषयामध्ये म्हणजे जीवशास्त्र या विषयामध्ये मास्टर डिग्री हवी आहे, त्याचबरोबर बी एड आणि कमीत कमी पाच वर्षे शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. एकूण दोन जागा जीवशास्त्र या विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर सेवन, विभाग आहे सेकंडरी ऑब्लिक हायर सेकंडरी, विषय केमिस्ट्री, रसायनशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता master degree in chemistry subject and B Ed, minimum five years of experience. एकूण दोन जागा रसायनशास्त्र किंवा केमिस्ट्री या विषयाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. नंतर सिरियल नंबर एट, विभाग सेकंडरी ऑब्लिक हायर सेकंडरी, विभाग सब्जेक्ट हिंदी, हिंदी विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. हिंदी विषयाकरिता शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड. एकूण दोन जागा हिंदी विषयाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर नाईन, अनुक्रमांक नऊ, विभाग सेकंडरी ऑब्लिक हायर सेकंडरी, विषय सब्जेक्ट मराठी, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. एकूण दोन जागा मराठी विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक दहा, सिरियल नंबर टेन, डिपार्टमेंट आहे एक्झाम डिपार्टमेंट. यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इन्चार्ज आणि त्यानंतर शैक्षणिक पात्रता आहे किंवा अनुभव experience in J N V, Sainik School, Bhabha Atomic Research Centre E T C, minimum five years teaching experience. पदसंख्या एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इन्चार्ज या पदाची आणि डिपार्टमेंट आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इन्चार्ज या पदाचे डिपार्टमेंट एक्झाम डिपार्टमेंट. त्यानंतर आहे serial number eleven, hostel department आहे. पदाचे नाव रेक्टर, शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट. एकूण दोन जागा रेक्टर या पदाच्या भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Qualified candidates may share their detailed resume on WhatsApp. गुणवत्ताधारक उमेदवारांनी त्यांचा रिझ्यूम व्हॉट्सअपवर सेंड करायचा आहे. Contact number, mobile number, WhatsApp क्रमांक दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक double eight three zero nine four nine three zero six. दुसरा संपर्क क्रमांक आहे व्हॉट्सअप क्रमांक nine three five six two three seven five nine six. Interview date oblique time, मुलाखतीची तारीख आणि वेळ दिला आहे बावीस जून दोन हजार पंचवीस टू ट्वेंटी नाईन एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. मुलाखतीची तारीख दिली आहे बावीस जून दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुलाखत घेतली जाणार आहे. वेळ दिला आहे time ten A M to four P M.
तर सकाळी दहा वाजेपासून सायंकाळचे चार वाजेपर्यंत दिलेल्या दिनांकाला म्हणजेच बावीस जून दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. जाहिरात क्रमांक दोन, रिक्वायरमेंट राजर्षी शाहू छत्रपती शिक्षण संस्था नागपूर पाहिजेत किंवा या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे राजर्षी शाहू छत्रपती शिक्षण संस्था नागपूर. ही जाहिरात नागपूर येथील आहे. विद्यालयाचे नाव दिले आहे, कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव महात्मा फुले कनिष्ठ महाविद्यालय दाबा नागपूर. परमनंट not aided, कायम विना अनुदानित. कॉन्टॅक्ट संपर्क क्रमांक दिला आहे seven one double two double nine two three five two. रिक्त पदाचा तपशील खाली दिला आहे. शैक्षणिक पात्रता आहे M S C B Ed math, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे गणित विषयासाठी एम एस सी दिलेल्या विषयामध्ये मॅथ विषयामध्ये, त्याचबरोबर बी एड एक जागा भरण्यात येत आहे, वन पोस्ट एक जागा. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता M S C B Ed chemistry विषय केमिस्ट्री सब्जेक्ट केमिस्ट्री दिलेल्या विषयामध्ये एम एस सी असणे आवश्यक आहे. केमिस्ट्री या विषयामध्ये master degree M S C त्याचबरोबर बी एड. एकूण जागा एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शैक्षणिक पात्रता M S C B Ed biology दिलेल्या विषयामध्ये मास्टर डिग्री असणे आवश्यक आहे जीवशास्त्र या विषयामध्ये, त्याचबरोबर बी एड एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना, वॉक इन इंटरव्ह्यू प्रत्यक्ष मुलाखत आहे on twenty four June two thousand twenty five Tuesday, time ten A M to two P M. तर या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचा दिनांक आहे चोवीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार, टाईम वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारचे दोन वाजेपर्यंत मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. Note, travel on your own expenses, स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी मुलाखतीला जायचे आहे दिलेल्या ॲड्रेसवर. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.